नमस्कार मंडळी, आम्ही चाललोय शेगावच्या बाजारला. तर तुम्ही पण पहा व्हिडिओ शेवटपर्यंत. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. पहा व्हिडिओ पुढे. आता इथं तुम्ही रस्त्यांची खूपच दूर अव- अवस्था खूपच बेकार झाली आहे आणि रोडचं काम चालू आहे सध्या, होईल लवकरच रोड. तर आलोय आपण आता शेगावमध्ये आणि आपण ए टी एममधनं थोडेसे पैसे काढणार आहोत. ए टी एममधनं पैसे काढायचे आहेत. तर चला तर मग ए टी एममधून आपण पैसे काढूया आणि व्हिडिओ पहा शेवटपर्यंत. चॅनल सबस्क्राईब करा. पण या ठिकाणी पैसे काढत आहोत.
Please wait while your transaction is processing.
तर आलेत आपले पैसे,
Please check your cash.
बघू शकता तुम्ही.
Dear customer, we welcome you to experience our safe and secure A T M services.
पावती तर काय नको आपल्याला. A T M काढून घेऊया.
प्रिय ग्राहक, हम आपको हमारी सुरक्षित और सुरक्षित एटीएम।
ओके, तर आलोय आपण शेगावच्या बाजारमध्ये. बघू शकता इकडं बाजार कसा आहे काय. आपण तर काय बाजार घेणार नाही, बाजार आई घेणार आहे, आपण नुसतं फिरायचं. इकडं मसाला आलेत सगळे, वांगे, घेवडा. आपले मातोश्री आले तिकडं. काय घेतला का नाही बाजार? काय काय घेतलं? बाजार खूपच मोठा आहे.
तर आलोय आपण शेगावच्या बाजारात. खूप मोठा असतोय बाजार, गर्दी असते खूप. इकडं गाजर, भोंगी मिरची, द्राक्षे द्राक्षे, पावटा, मुळ्याच्या शेंगा, मुळ्याच्या शेंगा, बोर दहाला पाव, वांगी दोडकाचा ढीग दहा रुपयाला. वांगी घेतलेत वांगी आमच्या आईने. हम्म, हम्म, कलिंगड पण भरपूर आले ते कलिंगड. इकडं सगळं भाजीपाला आलाय. तर आपल्याला बाजारात इथं गोट्या गाठ पडलाय. घेतला नाही बाजार काय?
बाजार बघायला लागलोय आता.
हा.
लय माळव महाग आहे इथं.
मग महाग असलं तर घ्यायला पाहिजेच की.
मग काय घ्यायचं, काय ना इलाज आहे बघा आता.
बर.
घ्यायचं माळव.
बडे बात इंडस्ट्रियल असं का न बडे बात इंडस्ट्रियल के लोगों से. घरातल्यानी घेतलाय सगळा बाजार. जाऊया आता आपण घरी. जाता जाता आपण पेट्रोल पंपावर तेल टाकून जाणार आहे. आलाय.
तर टाकलंय पेट्रोल आणि जाता जाता तुम्ही पण चॅनल थोडं आपलं सबस्क्राईब करा.